भगवानगडावर श्री संत भगवान बाबांचा पुण्यतिथी सोहळा संपन्न. मी विजय शिवगजे. भगवानगड देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र भगवानगडाचे संस्थापक ऐश्वर्यसंपन्न श्री क्षेत्र श्री संत भगवान बाबा यांचा एकोणसाठवी पुण्यतिथी सोहळा आज श्री क्षेत्र भगवानगडसह संपूर्ण देशभर मोठ्या भक्तिभावाने साजरी झाली. देशातील आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक नावाजलेले श्री क्षेत्र भगवानगड हे ऊसतोड कामगारांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते. कारण गडाचा जवळपास सत्तर टक्के भक्तवर्ग हा ऊसतोड कामगार आहे. या ऊसतोड कामगाराच्या अपार श्रद्धेमुळे आणि गडाचे विद्यमान मठाधिपती हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री यांच्या कुशल मार्गदर्शनामुळे भगवानगड हे देशातील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनले आहे. गडावरील ज्ञानेश्वरी विद्यापीठ, विद्यार्थी वसतिगृह आणि दररोजचे मोफत अन्नदान ही भगवानगडाची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. शास्त्रीजी गादीवर बसल्यापासून भगवानगडाचा मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक आणि भौतिक कायापालट झाला आहे. विशेष म्हणजे जी ज्ञानेश्वरी संत भगवान बाबा पाण्यावर बसून वाचत होते तीच ज्ञानेश्वरी आज गडाचे मठाधिपती न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेव महाराज शास्त्री बाबा हे अतिशय सोप्या भाषेमध्ये जगाला समजावून सांगत आहेत. तसेच डॉक्टर नामदेव शास्त्रीजी यांच्यामुळे बाहेरील राष्ट्रामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरीवर प्रेम करणारा मोठा वर्ग निर्माण झाला आहे. त्यामुळे डॉक्टर नामदेव शास्त्रीजी यांची क्रेज आता America, New Zealand, New York, Tokyo, Japan, Malaysia, Singapore तसेच अनेक देशात भगवानगड हा शास्त्रीजीमुळे देशाबाहेर देखील माहिती झाला असून सध्या भगवानगडावर संत ज्ञानेश्वर महाराज यांचे सुमारे बावीस कोटी रुपयांचे मंदिर बांधकाम प्रगतीपथावर असल्याने आणखी भगवानगडाचे देशात या मंदिरामुळे नावलौकिक वाढणार असल्याचेही भगवान भक्त बोलत आहेत. आज सकाळी ठीक नऊ वाजता वैकुंठवासी श्री संत भगवान बाबांच्या समाधीची महापूजा भगवानगडाचे प्रधान आचार्य नारायण स्वामीजी यांच्या हस्ते पार पडली. दुपारी बारा ते दोन या वेळेत श्री क्षेत्र भगवानगडाचे मठाधिपती हरिभक्तपरायण न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री महाराज यांचे अमृततुल्य काल्याचे कीर्तन संपन्न झाले. कीर्तनानंतर उपस्थित लाखो भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी महाराष्ट्र प्रतिनिधी विजय शिवगजे. अशाच आपल्या परिसरातील व भगवानगडाच्या चाललेल्या विकास कामांचा नेहमी अपडेट मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि वर कोपऱ्यात असणाऱ्या घंटीला टच करायला विसरू नका. धन्यवाद.